नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. चांदवडमध्ये ट्रॅक्टर टपरीत घुसला, लाखोचं नुकसान. चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती प्रवेशद्वारासमोरील जनरल स्टोअर्स टपरीत ट्रॅक्टर घुसल्याची धक्कादायक घटना बुधवार नऊ एप्रिल रोजी सायंकाळी पावणेसातच्या सुमारास घडली. स्वराज्य ट्रॅक्टर क्रमांक एम एच शून्य दोन सी आर त्रेचाळीस सत्तर मक्याची कुट्टी भरून जात असताना समोरून आलेल्या स्विफ्ट कारशी कट लागल्याने ट्रॅक्टर थेट टपरीत घुसला. मालक मनोज जाधव सुदैवाने टपरीबाहेर असल्याने जीवितहानी टळली, मात्र लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. घटनेनंतर सोमा टोलचे कर्मचारी आणि क्रेनच्या सहाय्याने ट्रॅक्टर बाहेर काढण्यात आला. चांदवड पोलीस स्टेशनचे अधिकारी आखेगावकर, नरे आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन मदत कार्य करत आहेत. पाहूया पुढील बातमी. जलव्यवस्थापन पंधरवड्याची प्रभावी अंमलबजावणी करा, जिल्हाधिकारी जलज शर्मा यांचे निर्देश. पंधरा ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान जिल्ह्यात जलव्यवस्थापन कृती पंधरवडा राबवला जाणार असून याची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करावी, असे आदेश जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिले आहेत. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आढावा घेतल्यानंतर झालेल्या बैठकीत जिल्हाधिकारी बोलत होते. यावेळी सीईओ अशिमा मित्तल, कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, मुख्याधिकारी श्रिया देवचक्के आदी उपस्थित होते. यावेळी जलज शर्मा यांनी सांगितले की पाण्याचे नियोजनबद्ध वापर, अपव्यय टाळणे, जलस्रोताचे संरक्षण, कालव्याची स्वच्छता, वृक्षारोपण, पाणी गळती रोखण्यासाठी उपाययोजना आणि शेतकऱ्यांशी संवाद या गोष्टींवर भर दिला जाणार आहे. पाहूया पुढील बातमी. लातूरमध्ये दूषित पाणी पुरवठा, काँग्रेसची मनपाला तीव्र आंदोलनाची चेतावणी. लातूर शहरात महानगरपालिकेकडून होणाऱ्या दूषित, गढूळ व दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठ्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. नळातून येणाऱ्या पाण्यात किडे सापडल्याच्या तक्रारी असून लहान मुलांमध्ये पोटदुखी, त्वचा विकारासारखे आजार वाढले आहेत. या पार्श्वभूमीवर लातूर काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने प्रभारी आयुक्तांची भेट घेऊन निवेदन सादर केले. पाण्याची गुणवत्ता तपासून स्वच्छ पाणी पुरवावे, पाणीपुरवठा प्रणालीची सफाई करावी आणि नालेसफाई तात्काळ सुरू करावी अशा मागण्या करण्यात आल्या. यावर त्वरित उपाय न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही काँग्रेसने दिला आहे. यावेळी अनेक काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया पुढील बातमी. सिन्नर पोलीस पाटील संघाच्या अध्यक्षपदी सागर मुठाळ, उपाध्यक्षपदी ज्ञानेश्वर साबळे यांची बिनविरोध निवड. अकरा एप्रिल रोजी सिन्नर येथे पार पडलेल्या बैठकीत तालुका पोलीस पाटील संघाच्या अध्यक्षपदी सागर मुठाळ व उपाध्यक्षपदी ज्ञानेश्वर साबळे यांची बिनविरोध निवड झाली. या निवडणुकीस जिल्हाध्यक्ष अरुण पाटील बोडके यांच्या अध्यक्षतेखाली व ज्येष्ठ पोलीस पाटील शिवाजीराव पोमनार यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. संघाच्या कार्यकारिणीत कैलास घुले पाटील कार्याध्यक्ष, भाग्यश्री पाटोळे, ज्योत्स्ना पानसरे उपाध्यक्ष, चंद्रभान खेताडे सचिव, हेमंत माळी खजिनदार यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांची निवड झाली. जिल्हाध्यक्ष बोडके यांनी नवनिर्वाचित सदस्यांना नियुक्तीपत्र देत संघ बळकट करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुकेश कापडे यांनी केले आणि अध्यक्ष सागर मुठाळ यांनी आभार मानले.
पाहूया पुढील बातमी. महामंडलेश्वर डॉक्टर रमणगिरी महाराज यांचा पेठमध्ये भव्य गौरव सोहळा. त्र्यंबकेश्वर येथील धर्मधाम आश्रमाचे आंतरराष्ट्रीय महामंडलेश्वर डॉक्टर रमणगिरी महाराज यांना प्रयागराज महाकुंभ अमृत पर्वत साधू संतांच्या उपस्थितीत सदमागी आखाडा यांच्यातर्फे महामंडलेश्वर पदवी बहाल करण्यात आली. या पार्श्वभूमीवर पेठ येथे भव्य गौरव सोहळा आयोजित करण्यात आला. रामदेवी मंदिरापासून शोभायात्रा काढण्यात आली, जी वलसाड रोड, बाजारपेठ मार्गे जनता विद्यालय प्रांगणात पोहोचली. संत महंत वारकरी, स्वाध्याय परिवार, महिला मंडळ, ग्रामस्थ व हजारो भक्तगणांनी सोहळ्यात सहभाग घेतला. पाहूया पुढील बातमी. दिवसा घरफोडी करणारा चोरटा जेरबंद. nashikच्या भद्रकाली पोलिसांची यशस्वी कारवाई. दोन्ही घरफोडी गुन्हे उघड. nashikच्या कुंभारवाडा परिसरात घरफोडी करून रोख आणि सोनं चोरणाऱ्या आरोपीला भद्रकाली पोलिसांनी तांत्रिक व मानवी गुन्हे शोध कौशल्याने अटक केली आहे. आरोपी इम्रान हनीफ पठाण, वय बत्तीस, राहणार वडाळा नाका, याला द्वारका परिसरातून अटक करण्यात आली आहे. महिला सुमनदेवी शाह यांच्या घरातून पन्नास हजार रुपये किमतीचे दागिने आणि वीस हजार रोख चोरीला गेले होते. तपासात आरोपीकडून सोन्याची लगड हस्तगत करण्यात आली आहे. या आरोपीने दुसराही घरफोडीचा गुन्हा उघड केल्याचे गुन्हा केल्याचे उघड झाले असून पुढील तपास भद्रकाली गुन्हे शोध पथक करत आहे. nashik पोलिसांचे कौतुक. पाहूया पुढील बातमी. स्थानिक पोलिसांचं अपयश, गुन्हे शाखेची धडक कारवाई, पण वलांडी पोलीस चौकीवर संशय. देवणी तालुक्यातील वलांडी शिवारात स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई. तीन लाख बारा हजाराचा गुटखा आणि मारुती इको कारसह एकूण आठ लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे आणि अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. मात्र अवघ्या चार किलोमीटरवर असलेल्या वलांडी पोलीस चौकीचे कर्मचारी गुटखे वाहून अभय देत असल्याचा गंभीर आरोप. पोलीस हवालदार लामतुरे यांच्यावर यापूर्वी लाचखोरीची कारवाई झाली असूनही त्यांची पुन्हा नियुक्ती का झाली नाही? यामागे कोणाचा वरदहस्त आहे? नागरिकांमध्ये संतापाची लाट. वलांडी मार्गावरून गुटख्याच्या गाड्या पास करण्यासाठी पैसे घेतल्याच्या चर्चा. वादग्रस्त कर्मचाऱ्यांची बदली आणि चौकशी करावी अशी परिसरातील नागरिकांची मागणी. पाहूया पुढील बातमी. मोफत पाणी पुरवठा, घोरपडे शिंदे जोडीची समाजसेवेची आगळी वेगळी ओळख. इगतपुरी तालुक्यातील टाकेद गावात सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र घोरपडे आणि पत्रकार राम शिंदे यांनी उचललं समाजसेवेचा समाजसेवेचा अनोखा उपक्रम. ट्रॅक्टरद्वारे मोफत पाणी पुरवठा. पावसाने दगा दिल्यामुळे गावात भीषण पाणी टंचाई. ग्रामपंचायतीकडून आठ दिवसांनी पाणी पुरवठा, पण ही जोडी स्वखर्चातून दररोज टँकरने पाणी पोहोचवत आहे वाड्या वस्त्यापर्यंत. एवढंच नाही, श्रीरामनवमी, महाशिवरात्री यासारख्या यात्रांमध्येही मोफत पाणी, अन्नदान आणि आर्थिक मदत. जनतेला दिलासा. जनतेची मूलभूत गरज पूर्ण करत असलेलं हे काम लोकप्रतिनिधींना चपराक देणारं. गावकरी म्हणतात, जनसेवा हीच ईश्वर सेवा आणि ती या दोघांनी कृतीतून सिद्ध केली.
पाहूया पुढील बातमी. सरकारवाडा पोलीस ठाण्यात दोन पोलीस भिडले, कलेक्शनच्या वर्चस्वावरून धक्कादायक हाणामारी. सरकारवाडा पोलीस ठाण्यात दोन कर्मचाऱ्यांमध्ये थेट हातघाई. राजपूत आणि पाटील यांच्यात कलेक्शनच्या सुभेदारकीवरून तुफान वाद. शाब्दिक चकमकीनंतर लाथाबुक्क्यांचा जोरदार राडा. घटना घडली गुरुवारी साडेतीन वाजता. पोलीस ठाण्यातच गोंधळ उडाला, कपडे फाटले, वातावरण तणावपूर्ण. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी धाव घेतली, समज दिली, पण दोघेही एकमेकांवर आरोप करत राहिले. अखेर दोघांनाही घरी पाठवण्यात आलं. या घटनेने पोलीस ठाण्यातील अंतर्गत सत्ता संघर्ष चव्हाट्यावर. कलेक्शनसाठी चढाओढ, डबल रकमेचं आमिष आणि वरिष्ठांच्या मर्जीत राहणं हेच समीकरण असल्याची जोरदार चर्चा पोलीस वर्तुळात. पाहूया पुढील बातमी. पोलीस अधिकाऱ्यांचा विवाह घोटाळा. शिरोळ पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या उपनिरीक्षक इम्रान मुल्ला यांना कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासनाने सेवेतून निलंबित केलं आहे. पत्नीला फसवून पुन्हा दोन लग्न केल्याचा गंभीर आरोप त्याच्या पत्नी आफरीन मुल्ला यांनी केला असून संबंधित तक्रारीवरून नंतर ही कारवाई झाली आहे. इम्रान मुल्ला यांनी आधी दोन हजार पंधरा साली लग्न केले, मात्र कायदेशीर माहिती न देता आफरीनशी दुसरे लग्न केल्याचा आरोप आहे. एवढ्यावरच न थांबता त्यांनी दोन हजार चोवीसमध्ये तिसरे लग्न केल्याचंही तपासात उघड झालं आहे. पत्नी आफरीनने तक्रार देऊनही कारवाई न झाल्याने अखेर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पुराव्यासह धाव घेतली. चौकशीत इम्रान मुल्ला यांनी तिसऱ्या विवाहाबाबत माहिती दिली असून पहिली पत्नी आफरीन असल्याचे मान्य केले आहे. या प्रकरणावर न्यायप्रविष्ट प्रक्रिया सुरू असून पोलीस तपासात तिन्ही विवाह स्पष्ट झाल्याने इम्रान मुल्ला यांना अखेर निलंबित करण्यात आलं आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.